मालेगाव शहरातील भ्रष्टाचाराचा रावण दहन झाला पाहिजे, मालेगाव शहरातील दादागिरीचा रावण दहन झाला पाहिजे, मालेगाव शहरातील हुकुमशाहीचा रावण दहन झाला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आबांच्या पाठीमागे आपलं बळ देऊ. आणि
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
विजयादशमीच्या पावन पर्वावर प्रथमतः सर्व मालेगावकरांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिक जिल्ह्यातील या आगळ्या वेगळ्या सोहळ्याचं नियोजन आणि सुरुवात करणारे मालेगाव पश्चिम भागाचे खरे विकास पुरुष, आपल्या सर्वांच्या मनातील मालेगाव नगरीचे प्रथम हिंदू महापौर आदरणीय श्री सुनील आबा गायकवाड साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी खेड्यापाड्यांमध्ये अतिशय दुर्गम भागात कोकण पट्ट्यासारख्या डांग भागासारख्या ठिकाणी समाजाच्या सर्वात शेवटच्या घटकापर्यंत खरं समाजकार्य नेणारे आपल्या सर्वांचे आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीप आबा बच्छाव साहेब, मालेगाव पश्चिम विजयदशमी सोहळा उत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष दीपक भाऊ बच्छाव, कार्याध्यक्ष वीरूदादा दे आणि समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, व्यासपीठावर उपस्थित या भागाचे विकास पुरुष मदन बापू गायकवाड साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक, मालेगाव शहराच्या या कलेक्टर पट्ट्या भागामध्ये विकासाची खरी गंगा आबांच्या माध्यमातून, बापूंच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाली आणि याच विकासाच्या गंगेतलं एक उदाहरण आज आपण या ठिकाणी बघत आहोत, ते म्हणजे रामलीला मैदान. आणि या रामलीला मैदानात गिरणा नदीकाठी मालेगावची सांस्कृतिक चळवळ कुठेतरी शांत होऊ नये, मालेगाव पूर्व भागामध्ये स्थलांतरणामुळे जो विजयादशमीचा उत्सव माता भगिनींना, बांधवांना, लहान बालकांना बघता येत नव्हता, तो पुन्हा बघता यावा आणि मालेगाव शहरात सांस्कृतिक कार्यक्रमांचा खंड पडू नये यासाठी काही वर्षापूर्वी, मला वाटतं चार ते पाच वर्षापूर्वीचाच बारा वर्षापूर्वी बारा वर्षापूर्वी आबांनी एक संकल्पना मांडली की मालेगाव पश्चिम भागात सुद्धा आपण रावण दहन सुरू केलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करून या ठिकाणी या अतिशय ओसाड आणि नदीकाठच्या परिसरात रावण दहनाचा कार्यक्रमाला सुरुवात केली. प्रथम वर्षी येत असताना या शिव रोडवर अतिशय दुरावस्था होती. ती दुरावस्था कशी दूर होईल, या ठिकाणी कशा पद्धतीने लोकांना सहज येता येईल यासाठी त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केले. त्याचाच परिणाम म्हणून आज आबा बघतो आहोत तर येत्या चार वर्षात हा पूर्ण परिसर संपूर्णतः भरून गेला. खऱ्या अर्थाने विकास कुठे असेल तर या कलेक्टर पट्ट्या भागात आबांच्या माध्यमातून आबांच्या मार्गदर्शनाखाली होतोय असं या ठिकाणी नमूद करावं लागेल. विजयादशमीच्या पावन पर्वावर रामलीला मैदानात अतिशय भव्य दिव्य सोहळा आयोजित करण्याचं त्यांनी मागच्या महिन्यातच आमच्या एका चर्चेदरम्यान बोलले होते. परंतु अवकाळीच्या आणि मालेगाव तालुक्यातल्या काही भागांमध्ये प्रचंड प्रमाणात झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकरी राजा दुखावला आहे, शेतकऱ्यावर मोठं संकट कोसळलं आहे, त्याच्या घरात चूल पेटेल का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दिवाळी दसरा सण कसा साजरा करायचा ही परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे आबांचा कालपर्यंत विषय चालू होता की रावण दहनाचा कार्यक्रम करायचा का नाही करायचा, थोड्याफार प्रमाणात कसा करता येईल या संदर्भात ते विचार करत होते असं आम्हाला समजलं. परंतु त्यांच्या काही हितचिंतकांनी काल परवापासून त्यांच्या मागे पाठपुरावा केला की आबा ही परंपरा खंडित होता कामा नये, आपल्याला रावण दहन कार्यक्रम करावाच लागेल. म्हणून आबांनी मला वाटतं कालच याचं नियोजन केलं आणि आज हा कार्यक्रम उभा राहतोय. एका दिवसाच्या नियोजनात जर एवढा चांगला कार्यक्रम आबा करू शकत असतील तर मला वाटतं जर पूर्ण नवरात्रीत जर त्यांनी या ठिकाणी मालेगावात थांबून जर नियोजन केलं असतं तर अजूनच भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळाला असता. रावण दहनाच्या या कार्यक्रमाला आबा आत्ताच म्हणत होते की या रामलीला मैदानात अजून बरंच काम करायचं बाकी आहे. मला वाटतं मालेगाव शहरातलं एक नवं पर्यटन क्षेत्र या ठिकाणी आपण विकसित करत आहात, त्यासाठी देखील आपल्याला खऱ्या अर्थाने आज शुभेच्छा दिल्या पाहिजेत. मला वाटतं मालेगाव शहराच्या या दक्षिणेकडच्या भागाला कुठेतरी एक ग्राउंड आणि कुठेतरी एक उद्यानाची गरज होती, ती दोघी गरज एकाच ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी विकास कामाच्या माध्यमातून करत आहात, त्याबद्दलही आपलं अभिनंदन या ठिकाणी करू इच्छितो. मालेगाव शहरातील भ्रष्टाचाराचा रावण दहन झाला पाहिजे, मालेगाव शहरातील दादागिरीचा रावण दहन झाला पाहिजे, मालेगाव शहरातील हुकुमशाहीचा रावण दहन झाला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आबांच्या पाठीमागे आपलं बळ देऊ आणि मालेगाव शहराच्या विकासासाठी त्यांना प्रभू श्रीरामचंद्रांच्या माध्य आशीर्वादाने कार्य करण्याचं बळ मिळो अशी शुभेच्छा आणि आपल्या सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.